Namaskar. अशा फेसाळलेल्या गरम गरम कॉफीचा आस्वाद आपण रोज घरच्या घरी घेऊ शकतो. यासाठी आपल्याला एका छोट्याशा मशीनची जरुरी आहे. ती मशीन म्हणजे हे हँडी milk frother. हे कॉफी बीटर ऑनलाईन व ऑफलाईन खूप साऱ्या दुकानांमध्ये उपलब्ध आहे. फक्त प्रत्येकाची किंमत वेगळी असते. आपल्या दुकानात मात्र हे कॉफी बीटर खूपच स्वस्त म्हणजे फक्त 80 रुपयांमध्ये विकले जाते. हे कॉफी बीटर मशीन पेन्सिल सेलवर काम करते. याकरता आपल्याला दोन रेग्युलर पेन्सिल सेलची आवश्यकता भासते. एक उलटा व एक सुलटा या पद्धतीने मशीनमध्ये सेल लावायचा आहे. मशीनवर असणारे बटन प्रेस करून ठेवले की पुढील स्प्रिंग फिरू लागते. यामुळे पदार्थ कालवणे, घुसळणे, मिक्स करणे या क्रिया सहजपणे घडून येतात. एक्सप्रेसो कॉफीप्रमाणे खूप सारा फेस असणारी कॉफी काही सेकंदातच आपण याच्या साहाय्याने बनवू शकतो. याशिवाय एक ग्लास लस्सी, कोल्ड कॉफी, मिल्कशेक व ताक घुसळणे यासाठी देखील या बीटरचा उपयोग होणार आहे. एक दोन अंडी फेटण्यासाठी हे हँडी बीटर उपयुक्त आहे. आकाराने लहान असल्यामुळे कमी क्वांटिटीसाठी शक्यतो ग्लासमध्ये मावेल एवढ्या क्वांटिटीसाठी या बीटरचा उपयोग करावा. स्वस्त व मस्त बहुउपयोगी असणारे हे कॉफी बीटर आपण दीर्घकाळपर्यंत वापरू शकतो. फक्त वापरताना थोडीशी काळजी घ्यावी. हे बीटर इलेक्ट्रिक आहे. कोणताही इलेक्ट्रिक प्रोडक्ट पाण्यामुळे खराब होऊ शकतो. यामुळे हे बीटर वापरताना मशीनमध्ये पाणी जाणार नाही याची प्रकर्षाने काळजी घ्यावी. तसेच मशीनची आदळआपट व रफ यूज करणे टाळावे. स्प्रिंग स्वच्छ करण्यासाठी मशीनचा पुढील भाग आपण ओढून काढू शकतो. ही स्प्रिंग स्वच्छ साफ करून व कोरडी करून पुन्हा आपण जागेवर बसवू शकतो. या पद्धतीने जरी साफ करता येत असले तरी कधीतरी अशा पद्धतीने स्वच्छ करावे. सतत काटघाल करून तार मशीनपासून सैल होण्याची शक्यता नाकारू शकत नाही. तरी हे कॉफी बीटर पैसे वसूल होईपर्यंत टिकू शकते व आपल्याकडे आजूबाजूच्या इतर कोणत्याही दुकानापेक्षा अगदी स्वस्तात विकले जाते. याप्रमाणे चार्जिंग करता येण्यासारखे नवीन असे बीटर देखील उपलब्ध आहे. हे बीटर चालू करण्यासाठी सेलची जरुरी नाही. आपल्या रेग्युलर मोबाईल चार्जरच्या साहाय्याने हे चार्ज करता येते. यासाठी एक लेटेस्ट चार्जिंग केबल देखील यासोबत आपल्याला दिलेली आहे. 2-3 तास चार्ज केल्यावर देखील हे बीटर पुरेसा वेळ काम करू शकते. याची किंमत मात्र थोडी जास्त आहे. 500 रुपयांच्या आसपास हे आपल्याला मिळू शकते. आपल्याला जे आवडेल ते आपण खरेदी करू शकता व अशाच विविध वस्तूंची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Nikita Tulshibaug या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.